नमस्कार. श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी येथे आयोजित महाराष्ट्र शासन पुरस्कृत वाचन संकल्प महाराष्ट्राचा ह्या उपक्रमांतर्गत महाविद्यालयातील ग्रंथालय विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथील ग्रंथालय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आज आपण एक पुस्तक परीक्षणाचा पुस्तकाचा एक आढावा घेणार आहे. आणि पुस्तकाचा आढावा घेण्यासाठी मी जे पुस्तक निवडलेलं आहे ते डॉक्टर भालचंद्र nemade लिखित कादंबरी कोसला. कोसला कादंबरीचा काळ हा साधारणतः एकोणीसशे साठच्या दशकातील हा काळ आहे आणि एकोणीसशे साठमधील जे सुरुवातीचे काही वर्ष आहेत, म्हणजे एकोणीसशे त्रेसष्ट साली ही कादंबरी मराठी साहित्य विश्वामध्ये या कादंबरीचं पदार्पण झालं. पण त्या काय फरक पडला मराठी मराठी साहित्याला, त्यामुळं काय फरक पडला मराठी साहित्य विश्वाला, तर नक्कीच खूप मोठा फरक हा कादंबरी लेखनामध्ये पडलेला आहे. त्यातलं एक महत्त्वाचं बलस्थान असं म्हणता येईल की अगोदरची जी कादंबरी एका वास्तवाच्या पलीकडे, खूप पलीकडे अशा काल्पनिक प्रदेशामध्ये विहरत होती, तर तिथून ती कादंबरी ही वास्तवापर्यंत आणण्याचं जे काम आहे ते खऱ्या अर्थानं nemade सरांनी केलेलं आहे. की अगोदरची त्या काळात असलेली, मला वाटतं की एकोणीसशे पासष्ट साली मराठीतलं पहिलं जे ज्ञानपीठ आहे ते वि स खांडेकर यांना ययाती ह्या कादंबरीसाठी मिळालेलं आहे. तर त्यावेळेस सुद्धा आकाशवाणीवरती जी त्याची एक कल घेण्यात आला की लोकप्रिय पुस्तकामध्ये की कुणाला आपल्याला ज्ञानपीठ देता येऊ शकतं, तर दोन नंबरला ज्या कादंबरीची चर्चा होती ती कादंबरी म्हणजे कोसला. तर असं ह्या कोसला कादंबरीमध्ये नेमकं काय आहे, तर एक पंचवीस वर्षाचा तरुण हा आपल्या आयुष्याची कहाणी सांगतो आणि तो पांडुरंग सांगवीकर हा एक महाविद्यालयीन मुलगा हा आपली कादंबरी कादंबरीचा नायक आहे आणि तो त्याला दिसलेलं, त्याला भावलेलं, त्यानं अनुभवलेलं हे तो सगळं मांडत चालतो. पण त्या मांडण्याचा जो एक प्रवाह आहे हा अफलातून आहे की त्यात जसं की कादंबरीतलं पहिलंच वाक्य आहे की जे वाक्य आपल्याला विचार करायला भाग पडतं आणि खास करून ते जर वाक्य मी घेतो की मी पांडुरंग सांगवीकर आज उदाहरणार्थ पंचवीस वर्षांचा आहे, तर यातली ही शैली की उदाहरणार्थ पंचवीस वर्षांचा आहे, तर हे ऐकायलाही खूप अजीब वाटतं आणि असं विधानही जरा थोडंसं वेगळं वाटतं. म्हणजे जी काय मानकं आहेत किंवा जे काय कथेचं कादंबरीचं निवेदन आहे याच्या ज्या पारंपरिक जो काही घाट आहे हा घाटच मुळात मोडीत काढला आणि एक नव्यानं त्याची रचना संरचना केलेली आहे. त्यामुळं त्या अर्थाने ही कादंबरी एक मैलाचा दगड ठरते. आता एकोणीसशे त्रेसष्ट साली आलेली ही कादंबरी जर ही तेवढी साहित्य विश्वाला हादरून ठेवू शकते, याच्याबद्दलचं पु ल देशपांडेंचं एक विधान अत्यंत मार्मिक आहे. ते असं म्हणतात की आम्ही साहित्यिक लोक नेमकं म्हणजे पेंगत असताना किंवा निद्रामध्ये असताना, झोपेत असताना याने आम्हाला पटकन जागा करणं किंवा अवाक करण्याचं काम केलेलं आहे या मुलांनी. त्यामुळं ही कादंबरी नक्कीच साहित्य विश्वाला दिशा देणारी ठरू शकेल. हा जो पांडुरंग सांगवीकर आहे हा मी जसं मगाशी म्हटलो की ज्याला आपण म्हणूया की त्याची निरीक्षणं येतात. आता त्याचं एक निरीक्षण एका ठिकाणी फार अजब स्वरूपाचं आहे. मी म्हटलो की यातलं हे ऐकणं, ही कादंबरी तुम्ही ऐकूही शकता की जी युट्यूबवरती मुळात म्हणजे तिथे अवेलेबल आहे. अतुल पेठे यांनी त्याचं अभिवाचन केलेलं आहे, म्हणजे त्याचं दिग्दर्शन केलेलं आहे आणि ज्येष्ठ नाटककार असलेले, नाट्य अभिनेते असलेले शंभू पाटील यांनी त्याच्यामध्ये अभिवाचन केलेलं आहे की जे ऐकताना सुद्धा एक वेगळा फील होतो. तर त्याचं एका पान नंबर एकशे तेवीस वरती एक निरीक्षण जे आहे ते किती छान येतं बघा. म्हणजे त्या वयातला मुलगा कसा विचार करेल किंवा काय करेल, तर त्याला असं वाट तो असं सांगतो की एक मुलगी मला आवडायची, एकदा सहलीच्या वेळी मी ती जळतो पतंग त्याचा ज्योतिष दोषकारे वगैरे रेकॉर्ड फोनवर पुन्हा पुन्हा लावायची आणि भावनाकुल होऊन पाहायची. मी म्हणालो फॅट. दुसरी एक आवडली होती, ती म्हणाली तुम्ही बासरी छानच वाजवली. मी म्हणालो फॅट. नंतर एक होती ती बोललीच नाही. मी म्हणालो फॅट. मुलींनी अगोदर सुरुवात केली पाहिजे, एक रमीच तेवढी चांगली, पण रमी सुद्धा तरी लांबच. म्हणजे हे एक निरीक्षण किंवा हे एक मत. आणि ही कादंबरी त्या कारणासाठी हिचं कॉलेजेसमध्ये महाविद्यालयामध्ये पारायण व्हायची ती ह्या कारणासाठी. आजही फर्ग्युसन महाविद्यालयातला शिकणारा जो विद्यार्थी आहे परगावाहून आलेला, तो ह्या कादंबरीचं पारायण केल्याशिवाय त्याला त्या परिसराची इत्यंभूत माहिती मिळतच नाही. हा विषय आहे. म्हणजे इतकं ते जगणं, ते आपलेसं करणं आहे. म्हणजे ट्रेनमधून पुण्याला, मग तिथं घर त्याला उपलब्ध करून देणं, त्याला हॉस्टेलची रूम उपलब्ध करून देणं, त्याला मेस लावून देणं वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी बारकाईने तिथे त्याने करून दिलेल्या असतात. कारण तो एकेकाळी त्या एका महाविद्यालयामध्ये पुण्यात राहिलेला असतो की त्यानं तिथे डिग्रीला ऍडमिशन घेतलं पण त्याचं डिग्री काही पूर्ण झालेले नसते. तो एक मोस्ट सिनियर असतो, पण मला हे सगळं माहिती, मी सांगतो याप्रमाणे कर, असं कर, तसं कर, असं त्याला वेळोवेळी सल्ले दिलेले असतात, सांगितलेलं असतं. बरं, हा जो पांडुरंग सांगवीकर आहे हा फार म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो धडाडीचा कार्यकर्ता असतो, म्हणजे उद्योग करणार असतो. तर उद्योगामध्ये मग तिथे एक प्रकारची व्याख्यानमाला चालवणं किंवा तिथले जे काय त्यांचा जनरल सेक्रेटरी कॉलेजचा ही पदं त्याने सांभाळलेली असतात. म्हणजे लोकांचे व्याख्यान आयोजित करणं किंवा या प्रकारच्या काही ऍक्टिव्हिटी महाविद्यालयात घडून आणणं, तर त्याचा तो समन्वयक म्हणून काम करत असतो. तर हे काम करत असताना त्याला एक वेगळा अनुभव पण येतो. काही वेळेस ज्यावेळेस तो हॉस्टेलचा एक इन्चार्ज म्हणून ज्यावेळेस काम करतो, जे हॉस्टेलच्या मुलांचं किंवा तिथलं हिशोब पाण्याचं काम करतो, तर त्याला दोन महिन्याचे पैसे हे ज्यावेळेस हिशोब निघतो तर ते त्याच्यावरती फिरतात आणि त्याला घरून पण एवढे पैसे मिळत नाही, म्हणून तो कमी खर्च करून हे सगळे पैसे काय करत असतो, तो फेडत असतो. तो म्हणतो मी एक काम स्वतःहून अंगावर ओढून घेतलं पण त्याची खूप मोठी मला किंमत मोजावी लागली असं. तर या स्वरूपाचे असे काही ज्याला म्हणतो की आडाखे, काही तडाखे ही याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर या गावाकडचे पण त्याला अधूनमधून त्याला हे असतंच की निरीक्षण असतात किंवा गावाकडचे काही त्याचे मित्र आलेत, भेटायला आलेत, तर ते एक आवर्जून काहीतरी सांगत असतात. आपण जाता जाता आणखी एका खोलातल्या गाभ्याकडे आपण जातो की त्यातला एक भाग असा आहे की यातलं एक जे छोटं प्रकरण म्हणूया आपण त्याला, ते मणीचं प्रकरण म्हणून आहे. आणि मणीचं प्रकरणावरती मी याआधी एक व्हिडिओ केलेला आहे जो माझ्या युट्यूब चॅनलला ऑलरेडी आहे. तर ह्या मणीचं प्रकरण असं आहे की त्याची एक बहीण आहे छोटी पाच वर्षाची, जी मणी ज्यावेळेस देवीचा रोग ज्यावेळेस फार त्याचा प्रादुर्भाव होता, ते देवी त्याच्या अंगावर आलेल्या किंवा मोठमोठे फोड जे आपण म्हणतो ते आलेल्या त्या मुलीच्या याच्यामध्ये, आणि ती एकदम त्यामध्ये क्षीण क्षीण होत जाते आणि हे त्याला सांगितलं जात नाही, कारण जे पत्रव्यवहार होता त्या पत्रव्यवहारामध्ये हे त्याच्यापर्यंत येत नाही. ती गेल्यानंतर दीड महिन्यानंतर, दीड दो पावणे दोन महिन्यानंतर त्याला कळतं, तो सगळं घर डोक्यावर घेतो आणि सगळं म्हणजे सगळं उद्ध्वस्त करायचं, हे जग मला नष्ट करायचंय असं तो म्हणतो. तर त्यातलं एक वाक्य असं असतं की मणी गेली, तिच्याबरोबर तिचं एक छोटंसं जे गर्भाशय आहे ते सुद्धा गेलं.
त्यातला खूप मोठा आशय गेला आणि ह्या सगळ्या प्रकाराला आपण मुकलो. तर याबद्दल तो आई वडिलांना पण दोषी धरतो, सगळ्या घरादाराला दोषी धरतो आणि मी सगळ्यांचा विध्वंस करील, नाश करील अशी तो शपथ घेतो. पण हेही सगळं त्याला जगणं वागणं हे शक्य नसतं आणि याचं कुठेतरी आपल्याला एक उतारा म्हणून किंवा एक स्ट्रेस घालवायचं म्हणून मग तो अजिंठा लेण्या ज्या आहेत, आपल्या ज्या वेरूळच्या लेण्या आहेत, तर तिथे जाऊन त्याला थोड्याफार प्रमाणात शांतता मिळवण्याचा तो प्रयत्न करतो. पण तरी त्याला चिरंतन शांतता लाभत नाही, की त्याला हे होत नाही, म्हणजे साधत नाही. तर अशी एक मजेदार म्हणता येईल, त्याची शैली तर फार मजेदार आहे की समजा एखाद्या वेळेस जर बोलायचं म्हटलं आपण असं, तर ऐतिहासिक पात्र ते एकमेकाशी कसे बोलतील, तर त्या टोनमध्ये ते एकमेकाशी बोलतायत. त्याचे मित्र जे आहेत ते त्यामध्ये असं म्हणतात की एकदा असं काय झाले, त्या काळी लोक असं असं काहीतरी वागायचे किंवा त्या काळी लोक उदाहरणार्थ आपला हिशोब ठेवायचे. आता तुम्ही म्हणाल की हिशोब म्हणजे काय, तर हिशोब म्हणजे जमा खर्च किंवा याची ठेवलेली इत्यंभूत माहिती जो आपण खर्च करतो. आता इत्यंभूत माहिती काय म्हणजे असं एकेका शब्दावरून ते खोलावर खोलावर जात त्याप्रमाणे बोलतात आणि त्यातून एक हसी मजाक विनोद तयार होतात. तर त्याच्यावरच तो एक फिश पॉन्ड जे असते, आता आपल्याकडे कॉलेज महाविद्यालयामध्ये बऱ्यापैकी असे शेणा पावटा किंवा जे ट्रेडिशनल डेज वगैरे चालतात, तर त्याचं नाव असतं पांडुरंग आणि तो फिश पॉन्डचा फिश पांडुरंग असं स्वतःविषयीच एक निरीक्षण नोंदवतो. त्यामुळे एक मजेदार कादंबरी आहे. तर वाचकांना माझे असे आव्हान असणारे, विनंती असणार आहे की आपण नक्की नक्की ही कादंबरी वाचा आणि इतरांनाही ऐकवा. धन्यवाद.